नमस्कार. प्रियाचा वाढदिवस असतो, पण सगळ्यांचं लक्ष सायलीकडेच असतं. त्यामुळे प्रिया खूपच चिडलेली असते. सायलीला भूतकाळ आठवत असल्यामुळे तिचं डोकं भणभणत असतं. त्याच वेळेला सगळेजण तिला विचारत असतात, सायली बरी आहेस ना तू? काय झालंय तुला? सायली म्हणते, मी बरी आहे. तेवढ्यात अस्मिता बोलते, सायली चल तू तुझ्या बेडरूममध्ये जाऊन आराम कर, चल मी तुला नेते. तेव्हा सायली बोलते, नको अस्मिता ताई, मी आता बरी आहे. इथे सगळी माणसं असताना मी बेडरूममध्ये कशी जाऊ? तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने बोलते, बरोबर ना, तू बेडरूममध्ये कशी जाणार? तू तर जाऊच शकत नाहीस. अगं तुला मुद्दामून तर माझ्या माणसांचं लक्ष तुझ्याकडे वधवून घ्यायचं आहे, म्हणून तर तू हे सर्व करतेस. मला काही कळत नाही का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी तन्वी शांत हो, उगाचच काही बोलू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, काही बोलू नकोस म्हणजे? मला आता सगळं काही समजून चुकलंय. खरं सांगायचं तर ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे. आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या आई वडिलांचं प्रेम स्वतःकडे ओढून घ्यायचं काम करतीये. तेव्हा मात्र रविराज सर मोठ्याने ओरडतात, बस झालं तन्वी, गप्प बस. तू काय करतेस कळतंय का तुला? अगं तिची तब्येत बरी नाहीये, तुला ते दिसत नाही का? अगं जरा विचार कर, तुझं काय वागणं आहे ते. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही बस करा. बाबा तुमचं काय चालू आहे ते आधी बघा, कारण तुमच्या वागण्याचा मला त्रास होतोय बाबा. बाबा तुम्ही माझे आई वडील असून सुद्धा तुम्ही या सायलीच्या पाठीपाठी करता, हे मला खरोखर आजच्या दिवशी तरी पटणार आहे का? तेव्हा लगेच रविराज बोलतात, हो आम्ही तुझे आई वडील आहोत हे तुला आता आठवतंय? अगं जरा विचार कर, आम्ही जर का तुझे आई वडील आहोत तर तुला याची जाणीव आधी का झाली नाही? आधी तू का अशी वागतेस? अगं तू सायलीबद्दल नाही नाही ते बोलतेस ना, पण जरा विचार करून वाग. सायली या घरासाठी किती आणि काय काय करत असते ती. खरं सांगायचं तर सायलीचं मला कौतुकच आहे. आज तिने जे केलं ना ते तू करायला पाहिजे होतीस, पण तुझ्याकडून अपेक्षाच नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, रविराज काका प्लीज, आज तन्वीचा वाढदिवस आहे, आजच्या दिवशी तरी तू असं नको ना वागूस, असं बोलू नकोस ना तिला. तेव्हा रविराज सर बोलतात, खरं सांगू का अश्विन, तू प्रतिमा जवळ आलास म्हणून प्रतिमा प्रियाच्या वाढदिवसाच्या दिवशी तिथे आली. तिला केक भरवणार होती, पण तिच्या मनाला काय वाटलं ना देव जाणे. पण खरंच सांगतो, उगाचच विषय वाढवू नकोस. अश्विन तू तुझ्या बायकोला घे आणि प्लीज तुम्ही जा, तुमचा बर्थडे सेलिब्रेट करा, पण प्लीज इथे उगाच कांगावा करू नकोस, कारण ज्या मुलीचा तू वाढदिवस साजरा करायला आम्हाला बोलवतोयस ना तिच्याबद्दल नाही प्रेम राहिलं नाही माया राहिली. तेव्हा लगेच प्रिया सायलीला बोलते, झालं समाधान झालं? तुला तर हेच पाहिजे होतं ना?
तू तर हे सर्व मुद्दामून करतेस ना? मला काही कळत नाही का? मला सर्व काही कळतंय सायली. एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या मुलीवरती तर मी विश्वासच ठेवू शकत नाही. सायली, मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. अगं काय मिळतं गं तुला? अगं तुला तुझे आई वडील नाहीत यात माझा काय दोष? आणि मिळाले ते पण खोटंच बोलतात तुझ्याशी. तेव्हा मात्र रविराज बोलतात, प्रिया शांत हो, काय करतेस तू, कळतंय का तुला? तन्वी, अगं तुझं वागणं योग्य नाही आहे, तुझं वागणं आत्ताच्या आत्ता थांबव. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बस झाला बाबा, येता जाता सायलीची बाजू घेत असता, तिच्याच बाजूने बोलत असता आणि माझा अपमान करत असता. मी नाही ऐकणार तुमचं काही. आता तुम्ही जरा विचार करा तुम्ही कसं वागताय ते, आणि याच गोष्टीचा मला त्रास होतोय. प्लीज प्लीज बाबा जरा विचार करा. त्यावेळेला रविराज खूपच चिडतात. रविराज म्हणतात, हे बघ, सायलीला त्रास होता कामा नये, तू जरा शांत बसशील का? तेव्हा लगेच प्रिया बोलते, नाही शांत बसणार, काय करणार आहात? आणि तसंही बाबा एक गोष्ट लक्षात ठेवा, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते खोटंच वागताय आणि त्यामुळे तुम्ही माझ्याशी नाही बोललात तर बरंच होईल. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, आता सगळंच संपलंय आणि प्लीज आता जरा शांतच राहा, नाहीतर गोष्टी हाताबाहेरच निघून जातील. तेव्हा मात्र प्रिया सायलीच्या अंगावर धावत जाते आणि त्याच दिवशी मूर्ख प्रियाच्या वाढदिवसाच्या दिवशी रविराजने सटासट प्रियाच्या कानाखाली हाणत तिला सायलीच्या पायाशी टाकलेलं असतं. रविराज प्रियाला म्हणतात, तन्वी सायलीची माफी माग, आता तू जे काही वागलीस त्यासाठी तुला मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा अश्विन बोलतो, रविराज काका काय करतोयस तू? तू चक्क तुझ्या मुलीवरती हात उचललास. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अश्विन बोलतानाच बोललास ना तुझ्या मुलीवरती म्हणून, मग ती माझी मुलगी आहे, वेळेप्रसंगी मी तिच्यावरती हात उचलीन नाहीतर तिच्याला दमदाटी करेन. तुला बोलायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, बाप आहे मी तिचा, तिच्याशी कसं वागायचं, कसं बोलायचं आणि कसं राहायचं हे मी बघेन, तू नाही मला सांगायचंस. अश्विन तुझं तू बघ आणि जर का तू बघितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो.
अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त. आता मला या विषयावरती वादच घालायचा नाही. हा वाद इथल्या इथे थांबला तर बरंच होईल आणि प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघतील. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सायली मोठ्याने बोलते, रविराज काका शांत व्हा, उगाचच वाद वाढवू नका रविराज काका. आणि तसंही रविराज काका या गोष्टी इथल्या इथे बंद करा, त्याच आपल्यासाठी योग्य असणार आहेत. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात. रविराज म्हणतात, सायली प्रत्येक वेळेला हिला पाठीशी घालू नकोस. तेव्हा सायली बोलते, नाही, मी तिला पाठीशी घालतच नाही आहे, मी हे करते की तुम्हाला समजतच नाही आहे. रविराज काका, मला माझं घर अगदी छान पाहिजे, अगदी आनंदाने राहिलेलं पाहिजे, उगाचच भांडणं नकोत. आणि तिचं बरोबर आहे, तिचा वाढदिवस आहे, तुम्ही तिच्याजवळ जा. तेव्हा लगेच प्रतिमा आणि रविराज बोलतात, आम्ही कोणाजवळ राहायचं आणि कोणाजवळ नाही हे सायली तू सांगायची गरज नाही. आणि तन्वीचं वागणं चुकतंय तर तन्वीला याची शिक्षा मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तन्वी खूपच चुकीचं वागले आणि त्यासाठी मी तिला कधीच कधीच माफ करू शकत नाही. एकतर तिने सायलीची माफी मागावी, नाहीतर तिने तिचं तोंड घ्यावं आणि इथून निघून जावं. तेव्हा सायली काही बोलणार तेवढ्यात रविराज हात दाखवून सायलीला गप्प करतात. त्यावेळेला अर्जुन बोलतोय, तन्वी नाही ना माफी मागायची, मग निघ इथून. तू आणि तुझा नवरा मिळून तुझा वाढदिवस सेलिब्रेट करा, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण तू आमच्यासाठी असलीस काय नसलीस काय फरकच पडत नाही आहे. अश्विन, आज तुला वाईट वाटेल पण तुझ्या या बायकोमुळे या घरात भांडणं होतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराजने सायलीसाठी प्रियाला फटकारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.